कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संपर्क प्रमुख नाही, संपर्क मंत्री. काय जी अनाउन्समेंट करताना संपर्क प्रमुख is not correct. संपर्क मंत्री. चेहऱ्यावर भाव दाखवा नाही, तो मनामध्ये भाव, आनंदाचा भाव मनामध्ये राहिला पाहिजे. त्या प्रेमापोटी झालो आमदार झालो, पक्षाच्या सहकार्यानं मंत्री, पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख नाही, संपर्क मंत्री. काय जी अनाउन्समेंट करताना संपर्क प्रमुख is not correct. संपर्क मंत्री. आणि मी विश्वासाने सांगतो, मगाशी बोललो, मी काहीतरी बोललो मगाशी की सगळे बसलेले भविष्यकाळचे ठाणे शहराचे प्रतिनिधी असणार आहेत आणि तो आत्मविश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही अंधार हटवण्याकरता आलो असं कधी मी म्हणत नाही. आम्ही उजेड घेऊन आलो. We are too positive. सकारात्मक भावनेतून जे लोक काम करतात, मनमिलावपणाने काम करतात, त्यांना यश मिळतं आणि त्यांची झोप डिस्टर्ब होत नाही, चिंताग्रस्त चेहरा राहत नाही. गणेश नाईकला कधी बघा, सकाळी, रात्री, दुपारी, पहाटे, Ganesh Naik always smiling face आणि आत्मविश्वास भरलेला गणेश नाईक. कारण आम्ही चेहऱ्यावर भाव दाखवा नाही, तो मनामध्ये भाव, आनंदाचा भाव मनामध्ये राहिला पाहिजे. मनापासून माणूस आनंदी पाहिजे, चेहऱ्यावर दाखवण्याकरता आनंदी असता कामा नये. आता पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून ठाणा शेवटी आमचं एकेकाळी मी या जिल्ह्याचा 3 वेळा पालकमंत्री होतो, तर शेवटी जनता आपलीच आहे आणि त्या जनतेच्या अडीअडचणी दूर करण्याकरता आम्ही सकारात्मक सगळे काम करू असा विश्वास व्यक्त करतो. चांगली गोष्ट ऐकून घ्या, जनता दरबार म्हणजे स्पर्धा नाही, ही जनसामान्यांच्या मनातील भावनांना वाट मोकळी करण्याचा तो एक मार्ग आहे. किंबहुना मी मागच्या वेळेला पण बोललोय की या महायुतीचे प्रमुख पार्टनर भाजप आहे, एकनाथजी शिंदेची शिवसेना, अजितदादांची NCP, या सर्वच मंत्र्यांनी तशा प्रकारचे जनता दरबार घेतले तर जनतेची कामं गतीनं होतील.
हॅलो. यानंतर होणारे सामने पुरुष विभाग क्रीडांगण क्रमांक.
आणि देवेंद्र फडणवीसजींनी म्हटलेलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, थांबणार नाही म्हणजे वेडासारखा धावणार नाही, परंतु जनसामान्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी सक्षमतेनं काम करू असाच त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आणि तो आम्ही पूर्ण करू.
तर आमदार हटवण्यासाठी आलो नाही, मात्र उजेड घेऊन आलो.
उजेडात हा अंधार अंधार.
आमदार नाही, हो, हे बघा, जो सकारात्मक माणूस असतो ना तो दुसऱ्याला संपवण्यासाठी आलो असे भाषा करतो, परंतु ज्या माणसाच्या मनामध्ये जनसामान्यांच्याशी प्रेम असतो तो काय बोलतोय, आम्ही उजेड घेऊन, उजेड आला की अंधार आपाप जातो.
नकारात्मक का बोलायचं? आमची भावना एकच आहे की एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.